सन्माननीय मंत्री महोदय, आपण निधीच्या संदर्भाने सातत्याने DPDC आता जसे सन्माननीय अनिल देशमुख साहेबांनी सांगितलं की DPDCने मंजूर केलं, पण अजितदादा साहेब ज्यावेळी आता आम्ही मंत्रिमंडळात असताना उपमुख्यमंत्री होते त्यावेळी नाबार्डकडून 5,000 कोटी रुपयांचं कर्ज खास या आरोग्य विभागासाठी घेतलं होतं आणि सर्व अर्धवट निधी, अर्धवट जे काही कामं आहेत त्यांना निधी देण्यासाठीची व्यवस्था केली होती. तर त्याची काय सद्यस्थिती आहे? ते 5,000 कोटी रुपयांच्या संदर्भाने मंजुरी मिळाली होती, दरवर्षी प्लॅन करून 3 वर्षात ती निधी वापरायची होती अध्यक्ष महोदय. तर त्या संदर्भात जवळजवळ सगळे हे जे काही अर्धवट आहेत ते पूर्ण करता येऊ शकतात राज्यभराचे, तर त्या बाबतीत मंत्री महोदय काय स्टेटस आहे ते सांगू शकतील का? आणि अध्यक्ष महोदय, आपल्याच ह्याच्यामध्ये आपण जे मेंटल हॉस्पिटल मंजूर केलेलं आहे मराठवाड्याचं संपूर्ण, तर त्याच्या बाबतीतलीही कामाची अजून सुरुवात झाली नाही, तर त्याचाही आढावा घेऊन आपण कामाची सुरुवात करावी अशी एक विनंती आहे.